बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
नमस्कार, मी Isaq Patel, N C N news T व्हीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये खूप अत्यंत महत्त्वाचं जे कार्य होतं मुस्लिम समुदायातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता रक्तदान हा महादान असतो आणि रक्तदानाच्या अनुसारे खूप लो साऱ्या लोकांचे जीव वाचविण्याचं कार्य होत असते आणि त्याच माध्यमातून आपण पाहू शकता मुस्लिम समाज हा अत्यंत मायाळू आणि दयाळू असतो. मुस्लिम समाजाला हे एकमेव असा उद्दिष्ट त्यांच्या मनामध्ये जागृत झालेला आहे की ज्यामुळे ज्या लोकांचा अपघातामुळे किंवा अनेक प्रकारमुळे जीव जाऊ शकते आणि ते रक्त न भेटल्यामुळे जाऊ शकते आणि त्याची पुरवठा करण्यासाठी देगलूर शहरामध्ये मुस्लिम समाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये येळकोटलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये तो या कार्यामध्ये आपला खारीचा वाटा म्हणून या ठिकाणी कार्य करत
सबसे पहले मैं तमाम ही शहरियान का ममनून व मशकूर हूँ, जिन्होंने उलमा, हुफ़ाज़ इकराम, मुफ्तियान इज़ाम और समाजी, सियासी, कौमी व मिल्ली ख़ादिमीन की दावत पर लब्बैक कहा कि हमारी हकीर सी दावत पर तमाम शहर के नौजवान, बच्चे, बूढ़े, अधेड़ उम्र के सब ने बढ़ चढ़ कर हिस्सा लिया. हम तमाम ही शहरियान बेंगलुरु के ममनून व मशकूर है. इसी तरीके से जिन्होंने माल के साथ ताउन किया उनके भी ममनून व मशकूर है. जिन्होंने वक्त से ताउन किया, जिन्होंने पिंडाल सजाया और वहाँ पर जिस तरीके से भी जो भी ताउन हो सकता था उस ताउन के ज़रिए से वहाँ के इजलास को, खून अतिया कैंप को कामयाब किया है. हम तमाम के ममनून व मशकूर हैं. और इसी तरीके से जब कभी भी कौम व मिल्लत की फलाह व बहबूद को सामने रखकर जब भी तकाजा रखा जाए, तमाम शहरियान बेंगलुरु से हमारी अपील है दर्दमंदाना कि जब भी हम आपसे दरख्वास्त करें, जौक दर जौक आप इसी तरीके से जज्बे ईमानी का, ईसार व कुर्बानी का सबूत दें. अल्हम्दुलिल्लाह ये सिलसिला तसलसल के साथ तीन साल से चल रहा है. हर साल तादाद बढ़ती चली जा रही है. इस साल रोज़ा थे कुछ हजरात, जिसकी वजह से कुछ तादाद कम हुई है, लेकिन अल्हम्दुलिल्लाह तीन सौ से भी ज़ायद खून अतिया कैंप के पॉकेट तैयार हुए हैं. हमारी बस जितने भी हजरात ने खून दिया है उन तमाम के ममनून मशकूर है.
करणं खूप गरजेचं असते. आणि रक्तदानाचे काय काय फायदे असतात ज्यांना रक्तदान केलं त्यांना आणि जे करत नाही त्यांच्यासाठी काय म्हणणार आहोत?
आज देगलूरमध्ये दरवर्षीप्रमाणे महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आणि हे आयोजनाचे तिसरे वर्ष आहे. मागच्या वर्षी चारशे सदुसष्ट लोकांनी रक्तदान दिले होते. यावर्षी जवळपास तीनशेपेक्षा जास्त लोकांनी रक्तदान दिले. तर रक्तदान देणं हे फार महत्त्वाचं आहे. प्रत्येकाने किमान आपल्या जीवनातून एकदा तरी रक्तदान केले पाहिजे आणि दर तीन महिन्याला आपण रक्तदान करू शकतो. आणि त्यातच हे रक्तदान जे दिलेलं आहे, जेवढं रक्त आपल्या शरीरातून जाते तेवढं रक्त परत व्हायला आपल्याला तीन ते पाच दिवस लागतात, जास्तीत जास्त एक आठवडा लागते. आणि हे दिल्यामुळे शरीराला तुमच्या एक नवीन चालना मिळते आणि शरीर आजाराशी लढण्यासाठी सक्षम होते आणि भविष्यात काही आजार आले तर त्याला चांगल्या प्रकारे लढा.
हे संपूर्ण यंत्रणा हाकण्यात आली की ज्या पद्धतीने आज ॲक्सिडेंट झाल्यानंतर कोणाला रक्त वेळेवर भेटत नाही, गटा रक्तमध्ये जे वेगवेगळे गट असतात ते रगत न भेटल्यामुळे काही लोकांचा मृत्यू होते, तर हा रक्तदान करणे कितीपत गरजेचं असतं?
रक्तदान करणे ही फार मोठी गोष्ट आहे. रक्तदान जसं आपण अवयवदान करतो, शरीरातील कोणाची किडनी खराब झाली, लिव्हर खराब झाले, कोणाचे डोळे गेले तर त्यांना जीवन देण्यासाठी जसं आपण शरीराच्या अवयवाचं दान करतो, तसंच रक्तदान हे सुद्धा एक शरीराचं एक अवयव काढून दुसरं अवयव काढल्या इतकंच महत्त्वाचं आहे. यामुळं एका माणसाला तर त्याचं जीवदान भेटतेच, सोबत त्याचं कुटुंब, समाज ह्याला फार मोठी एक देणगी आहे. यातून बऱ्याच लोकांचं आपण जीवन वाचू शकतो. आपण पूर्ण ह्या एक रक्तदान शिबिरातून एक आणि दोन जणांचे जरी आपण जीव वाचवले तर हे आपलं कॅम्प सक्सेसफुल आहे. तर या ठिकाणी आपण तीनशेच्या वर दिलेलं आहे, तर या कॅम्पच्या माध्यमातून आपण शेकडो लोकांचे रुग्ण वाचू शकतो, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि हे फार मोठं कार्य आहे. या कार्यासाठी ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं तर संपूर्ण लोकांचं आज आभार मानण्यासाठी इथं आम्ही जमलेलो आहोत. ह्या कार्यासाठी ज्यांनी आपला वेळ दिला, ज्यांनी ह्या कामासाठी आपलं प्रत्येक कारणातून त्यांनी वेळ दिला, कोणी जागा दिली, कोणी तिथे व्यवस्था केली, व्यवस्थानामध्ये मदत केली, कोणी पाण्याची व्यवस्था, कोणी चहाची व्यवस्था, कोणी पेंडाल, ज्यांनी जागा दिली अप्सरा ग्राउंड, आणि अनेक अनेक ह्यातून ज्यांनी आपलं एक खारीचा वाटा घेतला, छोट्यातलं छोटं योगदान असो की मोठ्यातलं मोठं योगदान असो, आम्ही सर्व जणांचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत.
ब्लड डोनर का जो कैंप चालू हुआ, जिसमें हमारे हज़रत सैयद शाह जहान बका रहमतुल्लाह अलैह, उसके बाद हमारे अनीसुर रहमान साहब रहमतुल्लाह अलैह, हाजी हामिद तनवीर अली साहब, हमारे ज्येष्ठ नेता जो है सो सोशल वर्कर हाजी तुम्हारे खैसर देशमुख साहब, फिर निसार भाई, इनके याद में और शहर के तमाम उलमा इकराम और सोशल वर्कर और तमाम लोग ने मिलकर एक मुहिम जो चालू की है नांदेड़ ज़िले के अंदर, आज देगलूर तालुका ये अव्वल नंबर पे खून का तौन करते जा रहा है। इसके अंदर तमाम शहर के तमाम सियासी नुमाइंदे, तमाम कौमी नुमाइंदे, ये सब मिलकर एकजुटी से काम कर कर ये काम को अंजाम दे रहे। इसलिए मैं अपने जानिब से और अपने तंजीम के जानिब से देगलूर शहर वासियों का सबका शुक्रिया अदा करता हूँ। इसमें हमारे अमन फाउंडेशन के लोग भी बहुत अच्छे तरीके से तौन जान माल हर चीज़ का वक्त लगाए, इसलिए मैं अपने फाउंडेशन के जानिब से शहरान देगलूर का शुक्रिया अदा करता हूँ।
देगलूर शहरामध्ये महारक्तदान शिबिर आयोजित केले होते, ते संपन्न झालेलं आहे. यामध्ये हजरत शाह जियाउद्दीन रफाई रहमतुल्लाह अलैह यांच्या स्मरणार्थ व मौलाना अनिसुर रहमान साहब रहमतुल्लाह अलैह आणि ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक मरहूम सय्यद काझी तन्वीर साहब रहमतुल्लाह अलैह आणि ज्येष्ठ काँग्रेसचे नेते कैलासवासी कैसर देशमुख साहेब आणि सय्यद निसारभाई यांच्या स्मरणार्थ जे आयोजित केलं होतं महारक्तदान शिबिर, ते संपन्न झालेले आहे. यामध्ये जवळपास तीनशेच्या अधिकून रक्तदात्यांनी रक्तदान केलेले आहे. यापुढे असंच आम्ही हा उप उपक्रम राबवू, त्यासाठी मी सर्व रक्तदात्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
आपण या ठिकाणी पाहू शकता, रक्तदान हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये देगलूर शहरामध्ये करण्यात आलेला आहे. संपूर्ण राजकीय नेते नसून हे एक सामाजिक कार्यकर्ते, धर्मगुरू या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि हे मोहीम राबवित आहेत. ह्याच्यात राजकीय हेतू कोणताही नाही. निस्वार्थपणे, आपला न स्वार्थ त्याच्यामध्ये नसताना सुद्धा निस्वार्थपणे ह्या नागरिकांच्या, जसं जे श्रेष्ठ नागरिक असतील, जे ज्यांना गरज असते त्या नागरिकांसाठी ते आपला स्वबळावर, स्वखर्चावर या ठिकाणी संपूर्ण आयोजन करून संपूर्ण त्यांच्या मुस्लिम धर्म मुस्लिम समुदायातर्फे एक नियोजनबद्ध कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे या या वर्षी सुद्धा घेण्यात आला आणि पुढील येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं हे कार्य घेण्यात येईल असं सुद्धा या ठिकाणी आश्वासन देण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन.